दहिवडी गोंदवले रोडवर रस्ता गेला खड्ड्यात. सार्वजनिक बांधकाम विभागाचे कमालीचे दुर्लक्ष, प्रवासी आणि स्थानिक नागरिकांमधून व्यक्त होतीये नाराजी. पाहुयात सविस्तर बातमी. दहिवडी गोंदवले रोडवर श्री सिद्धनाथ जोगेश्वरी मंदिराच्या पुढे 100 मीटर अंतरावर वरद HP gas एजन्सीच्या समोर रस्त्याच्या मध्यभागी दोन मोठे खड्डे पडल्याने रस्ता खड्ड्यात गेल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. या ठिकाणी बऱ्याच वेळा अनेक दुचाकीस्वारांना याचा मोठा फटका बसला असून अनेक मोठे अपघात या ठिकाणी झाले आहेत. गेल्या वर्षी प्रांताधिकारी कार्यालयाच्या जवळ असणाऱ्या खड्ड्यात पडून एका तरुणाला आयुष्यभरासाठी व्यंगत्व पत्करावं लागलं, तर काही जणांचा मृत्यू देखील झाला होता. यानंतर वृत्तमाध्यमांनी दिलेल्या वृत्तामुळं हा खड्डा दुरुस्त करण्यात आला. अगदी त्याच प्रकारचा खड्डा वरद HP gas समोरील रस्त्यावर पडला आहे. हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत येत असून बांधकाम विभागाचे याकडे पूर्णतः दुर्लक्ष आहे. काही दिवसांपूर्वी त्याच खड्ड्यांवर आणि रस्त्यावर मलमपट्टी करण्याचं काम करण्यात आलं. मात्र तात्पुरते पोपडे धरलेल्या रस्त्याची पावसानं त्याची खवलं काढली आहेत. त्यामुळं अपघात सदृश परिस्थिती निर्माण झाली असून बांधकाम विभाग किती गांभीर्यपूर्वक लक्ष देणार? या खड्ड्यांमुळं अपघात होऊन एखाद्याचा जीव जायची वाट बघणार का, असा सवाल आता जड माणसातून उपस्थित होतोय. रस्ते विकास दुरुस्तीचा निधी टक्केवारीच्या माध्यमातून अनेकांच्या घशात. शासनाचा रस्ते विकास दुरुस्तीच्या योजनांवर मोठा खर्च होत असून येणारा निधी हा टक्केवारीच्या माध्यमातून राजकीय लोकांच्या आणि अधिकाऱ्यांसह ठेकेदाराच्या घशात जात असल्यानं माणमध्ये रस्त्यांची अवस्था खिळखिळी झाली आहे. आपला आवाज न्यूज नेटवर्कसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.